Sir, first time golf course स्पर्धेचं आयोजन.
आपण सर्वांसाठी आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. खारघर व्हॅली गोल्फ कोर्स येथे आपण अ, आंतरराष्ट्रीय गोल्फ टुर्नामेंट या ठिकाणी घेत आहोत आणि हा पी जी टी आयच्या सहकार्याने आपण या ठिकाणी घेतो. आपल्याला माहीत आहे, गेल्या वर्षीच हा अ, याचं उद्घाटन झाला होता माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या हस्ते. आता अगोदर नाईन होल गोल्फ कोर्स होता, आता एटीन होल गोल्फ कोर्स हे झालेला आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. याची लोकेशन, टेरेन, टोपोग्राफी बघितली तर अतिशय चांगला आहे. मला वाटतो की देशामध्ये नंबर वनचा असेल असं सारखं या ठिकाणी गोल्फच्या गोल्फ कोर्स या ठिकाणी आहे. हा टुर्नामेंटमध्ये जवळजवळ एकशे छब्बीस वन ट्वेंटी सिक्स आपल्याला प्रोफेशनल्स खेळणार आहे. तो लिडिंग जो गोल्फर्स आहे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे, ते या ठिकाणी खेळणार आहे. चार दिवसाचा या टुर्नामेंट असणार आहे. आजच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी प्रो एम यामध्ये आपला प्रोफेशनल सोबत ॲमॅट्योर्सला खेळण्याची या संधी मिळणार आहे. एक प्रोफेशनल सोबत तर तीन ॲमॅट्योर्स या ठिकाणी खेळतील, म्हणजे आजची रोजी पंचवीस प्रोफेशनल आणि सेव्हन्टी फाईव्ह ॲमॅट्योर्स आहे. त्याच्यासोबत चार दिवसाचा जो टुर्नामेंट असणार आहे त्यामध्ये एकशे छब्बीस पैकी पन्नास लोकांना या ठिकाणी निवडण्यात येईल आणि टोटल जो बक्षीस आहे, जो एक कोटीची बक्षीस या ठिकाणी सिडकोतर्फे ठेवण्यात आलेली आहे, त्यापैकी पहिला प्राईज या ठिकाणी पंधरा लाखाचा असणार आहे. या गोल्फ कोर्स इव्हेंटमुळे निश्चितपणे हा सामान्य खेळाडूला या ठिकाणी गोल्फिंगची संधी मिळतील, कारण हा जो आपला खारघर व्हॅली गोल्फ कोर्स आहे ते एक पब्लिक गोल्फ कोर्स आहे आणि त्या सामान्य माणसामध्येही सुद्धा गोल्फिंगचा त्यांना अभ्यास करून या ठिकाणी आपल्याला चॅम्पियन्स घडवता येईल, जो जे की स्वतः ते देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचं नाव कमवू शकेल. आणि मला वाटतो की आपण अ, नवी मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी एक अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी एक इंटरनॅशनल गोल्फ इव्हेंट करतो. त्यामुळे स्पोर्टिंग स्पिरिट आणि खेळाला तर चल चालना मिळेलच, त्याच्यासोबत या ठिकाणी टुरिझमलाही चालना मिळेल, कारण या ठिकाणी बरेचसे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आपण खेळाडूंचा या ठिकाणी सहभाग आणि इंटरेस्ट असतात. हिंदी.